Shree Swami Samarth Maharaj की जय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्.
श्री स्वामी समर्थ. समस्त स्वामी सेवक आणि इतर सज्जन, आज सरांनी मला विनंती केली की आपल्याबरोबर दोन शब्द इथं करावं, म्हणून मी आता आलेलो आहे. मी जास्त वेळ घेऊन मला कल्पना आहे, आता जास्त वेळ घ्यायची ही वेळ नाही आहे. प्रथम हे केंद्र महाराज आपल्याकडे का आले, कसे आले याची आपल्याला कल्पना पाहिजे, म्हणून मी थोडक्यात सांगतो. मला कल्पना आहे की मी मी करतो, मी कोण नाही आहे, मी माध्यम आहे. इथे मी कोण नाही, करते करता सर्व महाराज आहे आणि दादा आहे. परंतु दादाने आज्ञा केली पहिल्याच भेटीमध्ये, पहिल्या पण मला त्यांनी फार कडकमध्ये घेतलं, ते मी सांगत बसत नाही आहे. परंतु मी कुठे राहतो, गुरु केला का, त्यांना मी सांगितलं कडे राहतो, पण मी गुरु गुरु सोड आणि इकडे ये. मी त्याच्या फक्त कुठलाही विचार न करता मी गुरु ते सगळं सोडून दिलं मी आणि मी इकडे आलो आणि कामात केंद्राच्या कामाला लागलो. पहिल्या वेळेला 10-11 सेवक शोधून शोधून जमा केले आणि माझ्या घरापासून सुरुवात केली आहे. पुढे काही दिवसांनी माझ्या सौच्या म्हणजे प्रसाद, तुमच्या प्रसाद दादाच्या आईच्या स्वप्नामध्ये ब्रह्ममुहूर्ताचा दृष्टांत झाला. एक 8 वर्षीय विभूती अंगातून सोनेरी प्रकाश थापला जात होता, अशी ती घरामध्ये आली. काकेमध्ये वर कोली हातात कंबा ठेवलो आणि आज आल्यानंतर जोरात जोरात ती वर कधी आपल्याचे हात काय आपटायचे. मी पण चक्र मला सांगितलं, मी चक्रावून थोडं मला काय त्याचा अर्थ लागेल ना म्हणून. मग एक दिवस त्यांच्या कामाकरता दादांना त्यांना सांगितलं, दादा असा असा घटना घडलेली आहे. अरे मग दादांना महाराजांना तुमच्याकडे यायचं आहे. महाराज त्यांनी सरळ कधी बोलले नाही आणि कुठे जात प्रत्येक गोष्टीचा अर्थ लावा लागतो. अजूनही ती परिस्थिती आहे.
आणि मग महाराज आपल्याकडे आलेले आणि आपण त्यांचे आपण आता सेवेकरी आपण खऱ्या अर्थाने झालो की नाही हे आपण आता शोधून बघायचे. माझ्यामध्ये अजून आपल्यामध्ये त्रुटी आहे, मी त्याच्यामध्ये आहे, मी कोणा दोष दूषण देत नाही आहे. अजून आपल्या त्रुटी आहेत ते आपल्याला हे करायला सुधारायचे आहेत. आणि आता मी इथं आलोय, उद्या मी माझ्या गावी जाणार, आमच्या केंद्रामध्ये काय काय घडलं आहे मी अगदी अभिमानाने सांगणार. परंतु एखादा त्याचा अभ्यास जो कोणी असेल तो दिवस अरे अरे अमुक तुमच्या केंद्रामध्ये असं चाललं होतं, तर हे असं होता कामा नये, याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. मला सुद्धा थोडं थोडं जाणवलं. हा स्वाहा चालू असताना आपल्या काही सेवक येथे आपसामध्ये तर हे स्वाहाकडे लक्ष, अरे स्वाहा म्हणजे आपण देवाला ते भरवतो, आपण तिकडे लक्ष पाहिजे हो का. तर हे असं होता कामा नये. कृपा करून मी काही कोणा दूषण देत नाही, आपल्या भल्याकरता आपण हे उद्गार काढलेले आहेत. आज संपूर्ण भारताचा कुलदैवत महादेव याच्यावर आज अभिषेक झाला, रुद्राभिषेक केला, रुद्रयाग झाला. मला डॉक्टर जात असं मला काय त्यामध्ये सहभागी होता आला नाही, परंतु एकंदरीत बघितलं तर मागच्यापेक्षा यावेळेला सुधारणा मला निश्चित आढळली आणि मला फार बरं वाटलं, मनाशी बरं वाटलं. त्याच्यामध्ये आपण आणखी सुधारणा आपला आपण आपल्या करता करतोय, कोणा दाखवण्याकरता नव्हे. तुम्हाला प्रमाणे दादा स्थितीचे फार कडक. आम्ही जेव्हा पूर्वी तिकडे जायचे दिंडोरीला, तिथे मोठी आंब्याची मोठी 3 झाडं होती, तिथे ते खराटा घेऊन साफ करणं वगैरे वगैरे. दादा तर ते पूर्वी कौलारू घर होतं, आता ते राहिलं नाही तिथे. बाबा तिकडून निघाले की आमची सगळी धावपळ व्हायची, सगळे जे प्रत्येक गोष्ट ठीक जागच्या जागेवरच पाहिजे. तर दादांचं आपलं लक्ष आहे, तर हे मनात ठेवून आपण आपली वाटचाल, आपलं वागणं, बोलणं, चालणं, विचार आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हे जे षडविकार आहेत याला फार आवर घालणं फार महत्वाची गोष्ट आहे. बघा, तुम्हाला काही दिवसांत तुम्हाला बरं वाटेल. मला स्वतः म्हणजे आमचा अनुभव होता, मी काय त्या पारंगत झालं नाहीये, पण मी पदोपदी आज मी काय बोललो, काय चाललो, कोणा बोललो, काय काय आज आहे, तर ते आपण काय चुकलं का, प्रत्येक वेळा मी माझ्याच मनाला स्वतःला विचारतो, आपल्याला त्याचा उत्तर मिळेल. हे आपलं सेवा केंद्र आहे, महाराजांची सेवा करण्याकरता. महाराजांच्या सेवेचे काही प्रकार आहेत, जसं जप, तप, यज्ञ आणि ध्यान धारणा. ध्यान धारणा ही सर्वात उच्च प्रतीची त्या मार्गामधून सेवा करते ते महाराजांची. आता ही ध्यान धारणा कसं करायचं? तर जेव्हा महाराजांनी दादांना प्रश्न विचारला ध्यान याबाबत संबंधित, दादा ठाण्याला आले होते, तेव्हा त्यांनी या वेळेला हे जे काही माहिती सांगितली आणि जे काही मी अनुभव घेतला हे तुम्हाला क्रम सांगणं क्रमप्राप्त आहे. मी जर तसा ठेवतो उपयोग काय, मला काय फायदा त्याचा, आणि तुम्ही आणणार ना, तुम्हाला त्याचा फायदा घेता येणार नाही. तर मी ते आता सांगणार आहे आपल्याला. ध्यान धारणा करता, ध्यान लावण्याकरता संध्याकाळची सगळी आपली कामं आटोपली, आता आपल्याला फक्त आता विश्रांती घ्यायची, अशी वेळ निवडायची. कारण आपलं मन हे भयंकर चंचल आहे, एवढ्या चंचल आहे की सूर्यप्रकाशापेक्षा याचा भन्नाट वेगाने भ्रमण करतात. अशा वेळेला ध्यान लागणार नाही. सगळं शांत झालं त्यावेळेला आपण ध्यानाला बसायचं. सगळं हे करतो. महाराजांचा फोटो चांगला असेल, हा फोटो चांगला आहे, असा फोटो आहे तर त्याच्या चेहरा आपण लक्षात तर थोडं त्राटक करायचं. मग असे असे आपल्या पापण्या जड होऊन बंद होतील आणि भ्रुकुट माझ्यावर लक्ष द्यायचं आणि तिथे महाराजांना बघायचा प्रयत्न करायचा. असं कोण हे जमत असेल तर एक सोपी गोष्ट म्हणतो, तो इथं शहरामध्ये कितपत शक्य आहे मला कळत नाहीये. उगवता सूर्यबिंब बघायचा, उगवता सूर्यबिंब तो लाल तप्त गोळा प्रचंड वेगाने गडगड फिरतो, थोडं ताटं करून बघायचा आणि तेवढाच प्रकाशमान तो गोळा फिरतो आपला दिसतो. बघा, तुम्ही अनुभव घ्या आणि ह्याचं मग तुम्हाला तुमची ध्यान लवकर लागलं जाईल. तुम्हाला कल्पना, मी एकदा असं हे केलं, मी एकटाच होतो मठामध्ये आणि महाराजांचा बाबा मी एक ध्यान लावायला सुरुवात केली. आणि त्या वेळेला मी काही वेळ मी कुठं होतो, जमिनीवर नव्हतो, मी कुठं माझं मला माहित नाही, पण तिकडे त्यांचा सूर्य तागे सगळं मला दिसत होतं. ते आंतरदृष्टीने आपली बाह्य दृष्टी आणि आंतरदृष्टी, आपल्याला आंतरदृष्टी अंतर्मान यांनी आपल्याला महाराजांनी शिकवले. हे ध्यान योग. तर कृपा करून आपण हे आचरणात आणावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि आतापर्यंत ह्या तुम्ही एवढ्या स्थितीमध्ये आपण सर्वजण वागलो, त्याच्यामध्ये प्रगती केली, याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आपल्या मार्गामध्ये आभार नाही, लक्षात घ्या बरोबर, आभार मी माझे म्हणणार नाही, माझे पुण्या आभार नाही. धन्यवाद मी निश्चित देईन. shree Swami Samarth.